गोरक्ष जालंधर पटाश्च अडबंग कणिफ मच्छिरांध्या चौरंगिणे वार्क भरती संज्ञा भूम्या भुवुर्नवनाथ सिद्धा. आता भूत लागणं हे अगदी सामान्य झालेलं आहे. नैसर्गिक पद्धतीनं मरण न आल्यामुळे म्हणजेच आत्महत्या करणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळं अशा त्रास देणाऱ्या आत्म्यांची संख्या पण आता फार वाढलेली आहे. भूतबाधा कशी लागते हे मी या अगोदरच तुम्हाला काही व्हिडिओंमध्ये स्पष्ट केलेलं आहे. हा विषय फार मोठा आहे, पण त्याहूनही मोठा विषय असा की भूत मानगुटीवर बसायला आपण स्वतःच कारणीभूत असतो. वेगवेगळे अतिशय उग्रवास येणारे सेंट लावणं, काजळ लावून घराबाहेर निघणं, बाहेर रस्त्यावर ज्या गाड्या खाण्याच्या असतात मग त्या गाड्यावर उभं राहून त्या ठिकाणी खाणं किंवा उशीर होतोय म्हणून खात खातच वाटेने चालत जाणं किंवा खात खातच घराकडे चालत येणं, अशी असंख्य कारणं आहेत की ज्याच्यामुळं भूतं तुमच्या मागं लागतात. आता मग एकदा का भूत तुमच्या मागोमाग तुमच्या घरी आलं की मग ते सदस्य बनून राहतं तुमच्या घरात. मग घरात होणारी भांडणं, चिडचिड, मनात सतत राग या अशा तामसिक गोष्टी भूतांना अजून तुमच्या जवळ घेऊन जातात. मग आता ह्याच्यावर काय करायचं? एखादा मांत्रिक, एखादा सिद्धपुरुष या या ठिकाणी आहे असं तुम्हाला समजतं आणि मग तुम्ही तिकडे जाता. फक्त काही मांत्रिक, काही सिद्धपुरुषच त्यांच्या तत्वाला धरून असतात, त्यांच्या शक्तीला धरून असतात. बाकी फकस्त सगळा पैशांचा बाजार. आणि मग नेमक्या अशा ठिकाणीच तुम्ही जाऊन फसता. मग पैसे विचारले की हो नाही म्हणत त्यांना द्यायचं, कारण आपण नाही म्हणूच शकत नाही. पण मग पैसेही गेले, कामही झालं नाही हे समजायला फार उशीर लागतो आणि तोपर्यंत वेळ पण गेलेला असतो आणि त्रास अजून वाढलेला असतो. आता हा लय मोठा गंभीर विषय आहे, पण मी पण तितकाच खंबीर आहे. म्हणून आज जे काही तुम्हाला मी सांगणार आहे ते जर तुम्ही केलं तर तुमच्या मागून कितीही भूतं येऊ दे, त्याची बाधा कधीही लागणार नाही, ते शरीरात कधीही प्रवेश करू शकणार नाही. पण उपाय मात्र मी सांगतो, उपाय मी सांगणारच, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता उपाय सांगतो, आता उपाय ऐका. रविवारी सकाळी स्नान करून तुळशीची 8 पानं, काळ्या मिरचीचे 8 दाणे आणि सहदेवी नावाचं झाड तुम्हाला मिळेल. थोडीशी चौकशी करा म्हणजे तुम्हाला हे झाड मिळून जाईल. या सगळ्या गोष्टी एकत्र करा म्हणजे काम फत्ते होऊन जाईल. करायचं काय आहे? काळ्या कपड्यात या सर्व शक्तिशाली वस्तू एकत्र करायच्या. रविवारी सकाळी आंघोळ करूनच हा सगळा कार्यक्रम करायचा आहे आणि वस्तू एकत्र करून त्या काळ्या कपड्याचं ताईत बनवायचं आणि ते ताईत तुमच्या गळ्यात बांधा. मग कुशाल तुम्ही स्मशानात देखील फिरा, भूतांचा बाप जरी तिथं आला तरी तुम्हाला अडवू शकणार नाही. हे करून बघा आणि मग काय फरक पडतोय तो मला आनंदानं सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.